नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सोयाबीन नाफेड खरेदी नोंदणी प्रक्रिया 2025 ESamriddhi ॲपद्वारे ऑनलाईन नोंदणी कशी करावी हे सविस्तरपणे बघणार आहोत. या वर्षीपासून सरकारने नोंदणी प्रक्रियेमध्ये काही बदल केले आहेत. आता ही नोंदणी आपल्याला ESamriddhi या अधिकृत ॲपद्वारे करावी लागणार आहे. सोबतच आपल्याला फेस ऑथेंटिकेशन करावे लागणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण गुगल प्ले स्टोअरवरून ESamriddhi व आधार RD, आधार फेस RD हे दोन ॲप डाउनलोड करून घ्यावे. समोर आपल्याला या दोन्ही ॲपची गरज पडणार आहे. ESamriddhi app आपण डाउनलोड करून ओपन केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सर्वप्रथम भाषा निवडायची आहे व समोर मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून नंतर OTP हा पर्याय घेऊन आपल्याला लॉग इन करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला मुख्य पानावर रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडायचा आहे. रजिस्ट्रेशन हा पर्याय निवडून आपण समोर गेल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपला आधार क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी आपण आपला आधार क्रमांक टाकून फेस ऑथेंटिकेशन करायचं आहे किंवा आपण फिंगरप्रिंट ऑथेंटिकेशन करू शकतो, पण मोबाईलवरती फिंगरप्रिंट चालत नसल्यामुळे आपल्याला face authentication Aadhaar face RD या ॲपच्या मदतीने आपण करू शकतो. समोर आपल्याला या ठिकाणी आपली आधारवरील डिटेल सर्व दिसेल. आपल्याला ती डिटेल एकदा व्यवस्थित बघून घ्यायची आहे आणि आपण कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपण नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला समोर आपली माहिती भरायची आहे, ज्यामध्ये आपला जिल्हा, तालुका, गाव, आपलं कास्ट कॅटेगरी, वडिलांचे नाव आणि या ठिकाणी आपल्याला आधार कार्डची PDF किंवा आधार कार्डचा फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तो 10 MBपेक्षा कमी असावा आणि आपल्याला मॉडिफाय बटनावरती क्लिक करायचे. यानंतर आपण परत रजिस्ट्रेशनवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपली सर्व डिटेल दिसेल. आपल्याला तिथे नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर आपण त्या ठिकाणी आपला वारस नोंदणी अर्थात नॉमिनी डिटेल आपण या ठिकाणी भरू शकतो. तर यामध्ये नॉमिनीचं आधार कार्डप्रमाणे आपल्याला नाव टाकायचं आहे, नॉमिनीसोबतचं आपलं नातं आणि नॉमिनीचा आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. नॉमिनीचा फार्मर ID नाही टाकला तरी चालेल, तो कंपल्सरी नाही आहे. नाव, नातं आणि आधार कार्डचा नंबर टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे.
समोर आल्यानंतर आपण ज्या स्कीम आहेत त्या आपण कशासाठी नोंदणी करतोय, तर या ठिकाणी आपल्याला आपला फार्मर ID दिसेल, फार्मरचं नाव अर्थात आपला मोबाईल नंबर दिसेल आणि खाली आपण सध्या मूग, उडीद किंवा सोयाबीन या तिन्हीसाठी नोंदणी करू शकतो. तर आपण सोयाबीनसाठी करणार आहोत. त्यानंतर आपल्याला परत आपल्या शेतीची माहिती या ठिकाणी भरायची आहे, ज्यामध्ये आपला तालुका, जिल्हा, गाव, सर्वे नंबर आणि खाते नंबर. खाते नंबर आपल्याला या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. खाते नंबर व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आपण जो टाकलेला गट नंबर आहे त्याच्यावर पूर्ण क्षेत्रफळ या ठिकाणी येईल. क्षेत्रफळ या ठिकाणी व्यवस्थित आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपली ऑनलाईन सातबारा किंवा तलाठ्याची सातबारा अपलोड करून सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला फॉर्म यशस्वी झालेला असेल आणि आपल्याला तो त्याची PDF आपल्याला या ठिकाणी दिसेल. ही रजिस्ट्रेशनची PDF आपल्याला नंतर कामा येईल. अशा प्रकारे काही सोप्या स्टेपमध्ये आपण नाफेड सोयाबीन खरेदीची ऑनलाईन नोंदणी सहजपणे स्वतः करू शकता. धन्यवाद.